सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते आज मुंबईत महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ प्रकल्पाचा शुभारंभ करण्यात आला. राष्ट्रीय विधी विद्यापीठाची स्थापना हा कायद्याच्या शिक्षणातला राज्यातला ऐतिहासिक टप्पा आहे, असं सरन्यायाधीश भूषण गवई यावेळी म्हणाले. महाराष्ट्रात न्यायपालिकेच्या पायाभूत सुविधांचा दर्जा उत्तम असल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले. कायद्याचं शिक्षण केवळ व्यवसाय नव्हे तर समाज परिवर्तनाचं साधन आहे, असं सरन्यायाधीश यावेळी म्हणाले. महाराष्ट्र आंतरराष्ट्रीय स्तरावरील विधी शिक्षणाचं केंद्र बनेल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला. तीन राष्ट्रीय विधी विद्यापीठं असलेलं महाराष्ट्र देशातलं एकमेव राज्य आहे, असं त्यांनी सांगितलं. मुंबई विद्यापीठाच्या अत्याधुनिक प्रकल्प उभारणीसाठीच्या सर्व परवानग्या मिळाल्या आहेत. हा प्रकल्प केवळ महाराष्ट्राचाच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावरील विधी शिक्षणाचं केंद्र बनेल, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. यावेळी सरन्यायाधीश भूषण गवई यांचा सत्कार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाला मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर, न्यायवृंद आणि इतर मान्यवर उपस्थित होते.